शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
काय करायचं या कंपन्याशींच्या? कोण म्हणतंय देत नाही पीक विमा? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्याला न्याय. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? काय करायचं या कंपन्याशींच्या? काय करायचं या कंपन्याशींच्या?
बंधनकारक असताना कंपनी विमा देण्यास टाळाटाळ करत आहे. हं? अं, आणि त्याच्यामध्ये दुसरं आहे की खरीप आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीस महावेदचा अहवाल जाहीर करावा आणि त्याच्यानुसार विमा आणि पंतप्रधान पीक विमा योजना खरीप तेवीस चोवीसचा पीक विमा जमा करावा, अशा दोन तुमच्या मागण्या होत्या. तर तुमचं पत्र सहा तारखेला इन्व्हर्ट झालं, तर मी नऊ तारखेला रिलायन्स इन्शुरन्स कंपनीला हे मेलवरती पत्र दिलेलं आहे आणि सध्या रिलायन्स म्हणजे आपल्याकडे काम करत नाही, तर त्यांच्या ईमेल I डीवर पाठवलेलं आहे, वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेलं आहे. आपले जावेदभाई मागच्या वर्षी पण रिलायन्ससाठी काम करत होते, त्यांना सुद्धा आपण त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. तर या केसमध्ये असं झालेलं आहे की आपल्याला एक सहा कोटी रुपये मंजूर आहेत, सहा कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढी रक्कम दोन हजार तेवीस चोवीसच्या फळपीक विम्याच्या रक विम्यापोटी मंजूर आहे आणि त्याचा हप्ता केंद्र शासनाचा न आल्यामुळे ही रक्कम सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची प्रलंबित आहे. या बाबतीमध्ये मी स्वतः आमच्या जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेबांसोबत बोलले आणि पीक विमा कंपनीसोबत बोलले, त्यांना लेखी मेल केलेला आहे. आणि आता आज तुम्ही एवढ्या संख्येनं आला तर तुम्ही तुमच्या म्हणजे मोर्चाची दखल घेऊन पुन्हा एकदा मी आज हे पुन्हा कंपनीकडे लेखी देत आहे.
सहा कोटी तालुक्याला मंजूर आहे का जिल्ह्याला?
तालुक्याला.
तालुक्याला ऐका, जिल्ह्याला आहेत नऊ कोटी मंजूर, नऊ
आणि जिल्ह्यामध्ये फक्त आपलाच तालुका आहे.
हां.
कोटी चाळीस लाखच्या आसपास आहे, पण आपला तालुका मेजर आहे. आपल्यात एक हजार चार शेतकऱ्यांना सहा कोटी पंचेचाळीस लाख आहेत.
आपल्या तालुक्यामध्ये द्राक्षे, डाळिंब, आंबा, चिकू भरपूर आहे आणि दुष्काळ एरिया आहे.
ऐका की आपल्यात मेजर म्हणजे हुलजंती महसूल मंडळ सहा कोटीतली चार कोटी महसूल मंडळ हुलजंती आहे फक्त.
अहो, एरियाच तसा आहे की आपल्याकडचा.
नाही एरिया आहे की, पण बाकीच्या अकरा दहा तालुक्यात तीन कोटी रुपये आहेत आणि आपल्या तालुक्याला सहा कोटी पंचेचाळीस लाख आहे.
आणि मॅडम, अजून एक विषय होता, गेल्या वर्षी.
तेवढीच रक्कम आपण शेतकऱ्यांनी पण प्रीमियम भरलेला आहे. शासन काय त्याच्या पदरचं देत नाही, कारण आपण इन्शुरन्स उतरलेला आहे. तोच इन्शुरन्स
आता ऐका,
प्रत्यक्ष फळ आहे ना आपल्याकडे आहेत.
हां. आणि आपल्या कृषी अधिकारी किंवा विमा प्रतिनिधींनी पूर्ण छाननी केली आहे, प्रत्यक्ष प्लॉटला व्हिजिट दिले, त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांनी केलेलं आहे.
ऐका, आता एक करतो मॅडम, एक नंबर आहे कंपनीचा, एकमेव माणूस आहे आता स्टेटला बरं का, त्याचा नंबर आहे मॅडम, त्याच्यावरून डायल करू. मॅडम विचारतील की सोलापूर जिल्ह्यात का पेंडिंग आहे ते तुम्ही सगळ्यांनी शांत ऐकून घ्यावं.
ऐकून घ्या, त्याचं नाही, पण कायदेशीर बंधनकारक आहे का?
ऐका ऐका ना, ती काय म्हणते ऐकल्याशिवाय तर कसं बोलणार मी? Six double zero
निधी मिळायचं कधी ना आपल्याला बरं पाहिजे.
भरायचं संपत आलं, चौदा तारखेला मुदत संपते. हम्म.
आता पुन्हा दुसरं पे- पीक विमा भरायचे पैसे आले, पैसे भरायला नाहीत लोकांसाठी काय करायचं?
eight six
आणि उद्या चौदा तारखेला संपणार आहे.
नाही, तीच मोठं
बंद तरी करा.